नमस्कार, मी सोमयाजी suhota Dikshit Apte आज पुन्हा एकदा तुमच्या समोर आलोय. आजचा विषय गणेश चतुर्थीचा, म्हणजे गणेश चतुर्थीत काय करावं काय करू नये. मला बरेच फोन कॉल्स, मेसेजेस येऊन गेले आणि त्यामध्ये बऱ्याच जणांनी आपापल्या शंका विचारल्या आहेत आणि त्याच शंकांचं निराकरण आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला सुरू करूया. नमो नमः. तर सगळ्यात पहिल्यांदा जी शंका मला विचारली गेली ती आहे, विसर्जना दिवशी तिथी वार हे पाळावं का? तर त्याचं स्पष्ट उत्तर आहे नाही. तुम्ही समजा 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस जे काय तुम्ही वार्षिक म्हणून जे काय पूजा करता, गणपती ठेवता, तर त्या गणेश चतुर्थीच्या म्हणजे गणपतीच्या विसर्जनासाठी वेगळा आणि मुहूर्त लागत नाही. तुम्ही 5 दिवस तर 5व्या दिवशी तुम्ही विसर्जन करावं, 7 दिवस तर 7व्या दिवशी विसर्जन करावं. त्यामध्ये आणि वेगळं म्हणजे मंगळवार असेल तर नाही, मूळ नक्षत्र असेल तर नाही, एकादशी दिवशी नाही, असं तुम्ही करू नये, असा कुठेही उल्लेख नाही आहे. खरं हे व्रत 1.5 दिवसाचं आहे, पूजा करावी आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन करावं. पण गणपतीच्या भक्तीसाठी, प्रेमासाठी आपण ते व्रत वाढवून घेतलेलं आहे. दुसरा प्रश्न असा आहे की वार्षिक जे ठरलेले दिवस आहेत, कोणाचंही समजा सुतक आलं तर ते बदलावेत का? तर याचं उत्तर नाही असं आहे. समजा तुमच्या कुळामध्ये कोणाचंही निधन झालेलं असेल आणि तुमचा वार्षिक समजा 5 दिवस असेल तर तुम्ही तो 5 दिवस ठेवता येतो, तो 1.5 दिवसावर आणायची काहीही जरूरत नाही आहे. पण तुम्हाला वैयक्तिक असं वाटतं की आम्ही 1.5 दिवस करावा, 5 दिवस वार्षिक आहे तरीसुद्धा तुम्ही 1.5 दिवस सुद्धा त्याची पूजा करू शकता. सुवेर आलं तुम्ही वाढवून नका करू, शक्यतो वाढवू नये सुतक आलं तर. पण वार्षिक म्हणून जो समजा तुम्ही 7 दिवसांचा करत असाल तर तो 7च दिवस ठेवावा. शक्यतो सुतक संपल्यानंतर वर्षभरामध्ये गोव्यात किंवा कोकणामध्ये अशी पद्धत आहे की सुतक संपल्यानंतर वर्षभरामध्ये जर गणेश चतुर्थी आली तर तो 1.5 दिवसाचा गणपती पूजायची पद्धत आहे. पण तुम्ही वार्षिक जर तुमचा 5 दिवस असेल तर तो 5 दिवस करता येतो. मूर्तीची उंची सलग समजा 3 वर्ष मोठी आणली तर ती लहान करता येते का? याचं उत्तर हो असं आहे. समजा तुम्ही पहिल्या वर्षी 1.5 फुटाचा, मग 2, 4 फूट असं एक 5 फुटापर्यंत मूर्ती आणली आणि एक 5 वर्ष तुमची गेली समजा, आणि तुम्हाला आता पुन्हा 2 फुटावर यायचं असेल तर मूर्ती ही कितीही उंचीची आणली तरी हरकत नाही. लहान मोठी हा आपल्या दृष्टीचा भेद आहे. गणपती हा मूळ मूळ तत्वाला, या मूर्तीच्या उंचीचं काहीही लागत नाही. त्यानंतर नैवेद्य जो आपण बनवतो घरामध्ये त्यामध्ये शक्यतो असं म्हणणार नाही मी, पण नैवेद्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य असावं. कोणत्याही घरातल्या गणपतीसाठी किंवा कुठल्याही देवाच्या पूजेसाठी तुम्ही कांदा लसूण वर्ज्य करून नैवेद्य शिजवावा, कारण कुठल्याही देवतेला सात्विक अन्न हा आहार सांगितलेला आहे. त्यानंतर सुवेर सुतकात पूजा करावी की नाही? सुवेर आला तर पूजा करता येते, फक्त आपल्या कुळातल्या बाहेरच्या कोणाला तरी माणसाला बोलवून गणपती बसवावा, त्याची संपूर्ण पूजा करावी. नैवेद्यसुद्धा दुसऱ्याच कोणाला तरी शिजवायला सांगावा, त्याचा नैवेद्य त्यांनाच दाखवायला सांगावा, आपण कुठेही हात लावू नये. आणि मग विसर्जनाच्या वेळीसुद्धा समजा सुवेर आलं तर विसर्जनसुद्धा आपण न हात लावता दुसऱ्याकडून कोणाकडून तरी विसर्जन करून घ्यावं. सुवेरामध्ये पूजा केली तरी हरकत नाही आहे. सुतक आलं तर कोणत्याही प्रकारची त्याला सूट नाही आहे. सुतकामध्ये गणपती पूजता येत नाही, हा स्पष्ट शास्त्रीय निर्णय तुम्हाला सांगतोय मी. सुतक आलं असेल तर त्याच दिवशी गणपतीचं विसर्जन सांगितलेलं आहे, त्याच वेळी, त्याला दिवसाचं सुद्धा बंधन नाही आहे. समजा तुम्हाला दुपारी समजा कळलं की आपल्याला सुतक आहे तर दुपारच्या दुपारी सुतकामध्ये घरामध्ये गणपती ठेवू नये. त्यानंतर गणपतीच्या नैवेद्याचा विषय येतो, म्हणजे गणपतीला किती नैवेद्य दाखवावे, किती नैवेद्य काढावे. तर याविषयी असं आहे की गणपती, गौरी, महादेव हे 3 नैवेद्य झाले. त्यानंतर आपल्या घरातील कुलदेवता 4 झाले. त्यानंतर गाय, तुळस आणि बाहेर कावळ्या म्हणजे पितरांसाठी असे हे 7, 8वा उंदीर जर तुम्ही काढत असाल तर 8 काढता येतात किंवा 7 काढता येतात. गणपतीमध्येच उंदीराचा समावेश होऊन जातो, पण तुम्हाला इच्छा असेल तर 8 करता येतात. त्यावरती समजा तुमचा गुरु असेल, तुमची आराध्य दैवत असेल, तुमच्या स्थळामध्ये ब्राह्मण असेल तर त्या सगळ्यांना तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. वाढवून तुम्ही कितीही नैवेद्य करू शकता. त्यानंतर आहे गणपतीच्या पूजेच्या अगोदर खावे का नाही, नाश्ता करावा का नाही. याचं उत्तर असं आहे, स्पष्ट जर विचाराल तर काहीही म्हणजे खाई नसताना कसलाच आहार न घेता ही पूजा करावी असा शास्त्र संमत उल्लेख आहे. पण तुम्हाला समजा शारीरिक समस्या असतील, तुमचे औषधं, गोळ्या अशा प्रकारच्या जर समस्या असेल तर तुम्ही आधी खाऊन घ्यावं आणि मग आंघोळ करून पूजेपर्यंत उपाशी राहावं. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या सोयीनुसार हे सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आंघोळ करून नंतर पूजेला बसावं, आंघोळ केल्यानंतर मात्र काही खाऊ नये. तर हे आलेले माझ्याकडे मेसेजेसमध्ये आलेले हे काही कमेंट्समध्ये केले, या काही शंका होत्या त्या तुमच्यासमोर मी ठेवलेल्या आहेत. तुम्हाला समजा अजून काही शंका असतील तर कमेंट्समध्ये जरूर तुम्ही लिहून पाठवा, मी त्याचं उत्तर देण्याचा जरूर 100% प्रयत्न करीन. यंदाची तुमची गणेश चतुर्थी ही चांगल्या रीतीनं, चांगल्या प्रकारे शास्त्रशुद्ध पद्धतीनं होवो अशी गणपतीकडे मी प्रार्थना करतो आणि आजचा विषय मी इथे संपवतो. सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणून इथेच विराम घेतो.
धन्यवाद.